बातमी राजकीय वर्तुळातून. महायुतीतील पालकमंत्रीपदाचा वाद अद्यापही कायम आहे. पालकमंत्रीपदाबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत निर्णय झालेलाच नाहीये. Nashik आणि Raigad च्या पालकमंत्रीपदाबाबत पेच अद्यापही कायम आहे. Raigad च्या Shiv Sena आणि आमदारांना अजूनही अजित पवारांकडून भेट नाहीये. तर मुख्यमंत्र्यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर वाद सुटण्याची महायुतीतील नेत्यांनी भूमिका व्यक्त केली होती. पालकमंत्रीपदाच्या संदर्भात Raigad च्या 3 Shiv Sena आमदारांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीसाठी वेळही मागितली होती. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, Raigad आणि Nashik पालकमंत्री पदावर अद्यापही तोडगा निघालेला नाहीये. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच आपण बघितलं तर प्रज्ञा, पालकमंत्री पदाचा वाद अद्यापही कायम आहे. आपण बघितलं मुख्यमंत्र्यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर वाद सुटण्याची महायुतीतील नेत्यांनी व्यक्त केली होती भूमिका आणि आपण बघितलं मात्र अद्यापही Nashik व Raigad च्या पालकमंत्री पदाबाबत पेच हा कायमच आहे. आणि आपण बघितलं पालकमंत्री पदाबाबत मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये बैठक होणार होती, पण ही बैठक देखील अद्यापही झालेली नाही आहे. आणि आपण बघितलं पालकमंत्री पदाच्या संदर्भात Raigad च्या तिन्ही Shiv Sena आमदारांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेटीसाठी वेळ देखील मागितलेली आहे. आणि आपण बघितलं मात्र Shiv Sena आमदार आणि अजित पवारांची भेट अद्यापही झालेली नाही आणि आपण बघितलं हा तिढा अद्यापही कायम आहे. आणि यावरती आता तिन्ही नेत्यांची भेट होते का हे देखील पाहणे गरजेचं आहे, कारण की आता आपण बघितलं तर अद्यापही हा तिढा सुटलेला नाही आणि याच्यामध्ये तिघांमध्ये अद्यापही चर्चा झालेलीही नाही आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.